नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत यंदा किती तारखेला साजरा होणारगुढीपाडवाअशाप्रकारे करा गुढीची पूजा. रामायण काळात दक्षिण भारत बालीच्या जुलमी राजवटीत होता. सीताजींचा शोध घेत असताना जेव्हा प्रभू राम सुग्रीवाला भेटले तेव्हा त्यांनी श्रीरामांना बालीच्या अत्याचाराची माहिती दिली. त्यानंतर प्रभू रामाने बालीचा वध करून तेथील लोकांना त्यांच्या कुशासनातून मुक्त केले. हा दिवस चैत्र प्रतिपदेचा होता असे मानले जाते. म्हणूनच या दिवशी गुढी किंवा विजय पताका फडकवली जाते. हिंदूमध्ये गुढीपाडव्याला विशेष महत्त्व आहे. पौराणिक कथेनुसार गुढीपाडव्याच्या दिवशी विश्वाची निर्मिती झाली. या दिवशी ब्रह्मदेवाने विश्वाची निर्मिती केली असे मानले जाते. या दिवशी ब्रह्मदेवाच्या पूजेला विशेष महत्त्व आहे. या दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांनी परकीय घुसखोरांचा युद्धात पराभव केला असा आणखी एक समज आहे. त्यामुळेच गुढीपाडव्याच्या दिवशी वाईट गोष्टींचा अंत होतो असे म्हटले जाते. या दिवशीपासून मराठी नवीन वर्षाची सुरुवात होत असते. त्यानिमित्त घरोघरी गुढी उभारल्या जातात. गुढी हे समृद्धीचं प्रतीक म्हणून ओळखल्या जाते. जीवनात सुखसमृद्धी येते. गुढीपाडव्याचा शुभ मुहूर्त प्रतिपदा तारीख प्रारंभ आठ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजून पन्नास वाजता. प्रतिपदा समाप्त होईल नऊ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी रात्री साडेआठ वाजता. गुढीपाडवा पूजा पद्धत. गुढीपाडव्याच्या दिवशी सूर्योदयापूर्वी सर्वप्रथम स्नान केले जाते. यानंतर मुख्य दरवाजा आंब्याच्या पानांनी सजवला जातो. यानंतर घराच्या एका भागात गुढी उभारली जाते. आंब्याची पाने, फुले, कपडे इत्यादींनी सजवलेले असते. यानंतर ब्रह्मदेवाची पूजा करून गुढी उभारली जाते. गुढी उभारल्यानंतर भगवान विष्णूंची विधिपूर्वक पूजा केली जाते. गुढीपाडव्याच्या दिवशी लोक नवीन कपडे घालतात. या उत्सवात पुरणपोळी आणि श्रीखंडाचा नैवेद्य देवाला दाखवला जातो. गोड भातही बनवला जातो. याला साखर भात असेही म्हणतात. वानर राजा बालीवर विजय. रामायण काळात दक्षिण भारत बालीच्या जुलमी राजवटीत होता. सीताजींचा शोध घेत असताना जेव्हा प्रभू राम सुग्रीवाला भेटले तेव्हा त्यांनी श्रीरामांना बालीच्या अत्याचाराची माहिती दिली. त्यानंतर प्रभू रामाने बालीचा वध करून तेथील लोकांना त्यांच्या कुशासनातून मुक्त केले. हा दिवस चैत्र प्रतिपदेचा होता असे मानले जाते. म्हणूनच या दिवशी गुढी किंवा विजय पताका फडकवली जाते. शालिवाहन शकसंवत. एका ऐतिहासिक आख्यायिकेनुसार शालिवाहन नावाच्या कुंभार मुलाने मातीच्या सैन सैनिकांची फौज बनवली आणि त्यांच्यावर पाणी शिंपडून त्यात प्राण फुंकले आणि या सैन्यांच्या मदतीने शत्रूचा पराभव केला. या विजयाचे प्रतीक म्हणून शालिवाहन शकसंवताची सुरुवातही मानली जाते. मित्रांनो, जर आपल्याला व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. भेटूया अजून एक अशाच व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.